नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर या आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर आवकाली दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे एकवीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला आवकाले दोनशे एकतीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे अठराशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकाले दोन हजार एकशे चोवीस क्विंटल किमान दर आहे तीनशे रुपये कमाल दर आहे दीड हजार रुपये सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकल्ली पाच हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल किमान दर आहे एक हजार रुपये कमाल दर आहे एकवीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये